सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Akola जिल्ह्यातील चांदणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील शाळेतील शिक्षकाने शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी उघडकीस आलाय. या प्रकरणी आरोपी शिक्षक सुधाकर जानकीराम पांडे यास पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी शिक्षकाने गेल्या सहा दिवसांपूर्वी शाळेतच पाच अल्पवयीन मुलींसोबत अनुचित वर्तन केले. यापैकी एक पीडित विद्यार्थिनीने घरी जाऊन आपल्यासोबत झालेल्या प्रकाराची माहिती कुटुंबियांना दिली. संतप्त पालकांनी तात्काळ चांदणी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून आरोपी शिक्षकाविरुद्ध अपराध क्रमांक तीनशे तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर भारतीय न्याय संहिता व आठ दहा बारा पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास ठाणेदार रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विजय गोगे, सुधाकर करवते करीत आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून शाळेत आणि परिसरात सुरक्षा उपाययोजनांची मागणी होत आहे. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वळसकर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Akola.